बघितलं का हिच्यात किती नॅट आहे? पाणी ठेवील म्हणलं का चुला आणून पिटवून इथं बसली कालवण टाकत. औ ए उठ, मला चुल मोकळी कर, आंघोळ करून नुसतं गार पाण्यानं का मला करू दे आंघोळ, दारा दुरा झाले ते आता. ताय म्हणते तुला खाली मुंडी घालून तसं नाटक कर नको, खाली मुंडी न पाताळ धोंडी. माणसाला किती परेशान तर करावा. हा आज मुद्दा म्हणून तिला फेऱ्या घातला, ह्या चुली स्वयंपाक कर बसली या.
करा करा का बघते.
काय रे करा का बघते माझी?
मी बोलत नाही तुला, तू किती बोंबाल. मी बोलत सोडून दिले, आता कोणाला बोलत नाही.
बोलाय सोडून दिलंय आणि हे असं करायचं आहे का नाही खोटेवानी?
माझी चूल मुजवली ना आधी राखून तो, मग आता ही माझी चूल झाली.
इकडे मार जरा तू चूल.
आता मग तू तिकडं मांड, मांड तू दगडा, तिथं दगड आहे ती उचल मांड.
अगं आई त्या बिळात नागोबा असली कसली आहे यात?
आणि माझं असं असतंय, तू कशी करते आई त्या ह्याच्यावर?
तू आई त्या केला घरात चूल होती का नाही ती?
माझी चूल होती तिथं मजावून माझी चूल काढायचं तो घर बांधलं.
आई ती चूल आमची होती.
मग आता मी घर बांधलं म्हणजे मी चूल कुठे मांडू? जवळ कटा होत नाही तवर चूल मांडा येत नाही तवर मी इथं करून खाणार. आणि कटा बांधला तुम्ही त्याच्यावर चूल मांडून मी खाणार. बघा मग कसं होतंय ते. बघ कुणाच्यात किती ताकद आहे, मला बघूया आता. येऊ दे उठवायला.
बळ म्हणून आमच्या चटणी मिठाचा नाश करते, कालवण इतकं मांदाळ केलं हिनं, बघितलं का?
काय तुला ज्ञान देणार मी दे फेकून.
आ
खा वाटर खायला आणि दे फेकून.
मुद्दा म्हणून चटणी मिठाचा नाश करायचं का? आणायचंय का आपल्याला?
मग
आ का कुणाला खा म्हणून त्यातलं द्यायची सुद्धा नाही की ही.
काय तुला देऊ, काय बर तुला देऊ? तुझा हात मोडते देवी.
मग करायचा अंदाज पाहिजे का? अंदाज पाहिजे. एकटी खायचे म्हणजे थोडंच करायचं.
माझा मी किती बी खाव नाही टाकून देऊ, तुला काय ज्ञान देणार?
मुद्दा म्हणून आज सगळ्याच्या आधी चुलीला इथं भिडली आहे माझी चूल धरायसाठी. आ रोज 9-9 वाजता तर चूल पेटवत नाही.
आज तुझी चूलच नाही पण हे.
तुझी चूल नाही माझी?
कुठे आहे तुझी चूल?
अगं दगड नव्हती तर टाकायची, त्याच्या आधीपासून मी ह्या जाग्यावर चूल बांधली होती.
मग आता माझी तुमचं घर बांधायच्या आधी आल्यापासून माझी चूल तिथं होती, मग तो घर बांधलं.
हा
मग आता ही चूल माझ्याकडे, मला माहित नाही कुणाची चूल आहे ती. माझी मी चूल दिसली करून खाल्लं असं म्हणणार आहे.
चूल दिसली आणि करून खाल्लं मी. बघितलं की बोलण्याचं कसं आहे, माणसाला किती त्रास तर द्यावा कळत सुद्धा नाही हिला.
अगं तुझी चूल आहे का? का तुझ्या बापाची चूल आहे?
माझ्या बापाचं नाव घेऊन काय काय पुरावा आहे तुमच्याकडे?
आमची चूल आहे आमची. का म्हणजे आम्ही दगड आणून मांडली ती.
काय पुरावा आहे? नाही मला माहित नाही, उठतच नाही मी, उठतच नाही मी.
उठ पाहिलं इथं स्वयंपाक करू नको. आम्ही काय ओवा खावा का मग?
बाबा खवा नाही जावा भाऊजाला तिथं चूल मांडून करून घाल म्हणा.
हा येड्यावी जी ती चांगलं दिसल तिच्यावर कब्जाच करते का तू?
मग करतच आले मी, करणार बी मी. भीती काय तुम्हाला? मी कुणाला कुणाला भेट, मी भेट नाही कुणाला.
तू लय नाटकं लावली त्या अलीकडे का? मांड की दगड दगड आणून उचलून.
आणा की मग मांडा तुम्हाला.
का म्हणजे आमचं चुली व्हायचं की आमचं जाण वापरते गौरी आमची या.
हा होय, म्या गौऱ्याने जाय बोला बरं आता.
हा येड्यावी करत बसते रिडकू पान.
हा ठिका भरून एकदम आणलंय.
जनावराला सुद्धा काय नको.
तू गौऱ्या आण, काय बी कर, पण मला चूल मोकळी कर. माझं उस्त तेवढं तुझं काय भाकर करायचे असले कर एक दोन.
ए, मी चूल मोकळत करत नाही, पण मी तू चूल वाहिली मांड आणि तू स्वयंपाक कर. हा, आणि आता ही तुझी चूल होती म्हणून विसरून जा, सपनात बी ध्यानात येऊ नको की ही चूल माझी आहे म्हणून. तुला चांगलं मला सांगायचं का?
नाही, मी सारं माझं ऐकणार तुला देतीन, माझं इसरून जाते, माझं काय नव्हतं म्हणा. हो हो,
हा, नाहीच का तुझं काय आहे मग? तुझं काय हाय? तुझं काय?
माझं काहीच नाही ना, मी अशी हीच आहे मोकळी संडी बुंडी.
हा, मोकळीच आहे, जा तू निघून. काल गेलेली कशाला आली?
निघून जा म्हणायचं, हिला काय वाटत नाही.
नाही नाही, तू काल गेलेली कशाला आली?
काल काय मी घर सोडून गेलती काय का? आ
माहेराला गेली तिथल्या तिथं जायचं, तुझ्या माहेराला तिथंच बसायचं जाऊन.
का का बरं मी माहेराला जायचं?
तिकडे कशाला आली थोबाड घेऊन काळं करा इथं माझ्यापाशी?
का माहेराला जायचं मी?
हा, मला लावते तसे म्हणले, तू जा की आता तू तिकडं माहेराला.
आ
हा, जा तू माहेराला.
बघ ना मागचं सगळं लेकरा बाळांचं बघ की, मला काय मागची काळजी लागत आहे.
बघेल माझी मी, बघेल.
आ लवकर उठून लेकरांना शाळेला हे पाठवायचं का मग?
हा, बघेल माझी मी. होय होय, बघेल की माझी मी.
बघील की माझी मी. बघणार नसते तुझ्या विश्वासावर लेकरं ठेवली नसती का? कशाला दुसऱ्या तिथं ठेवली असती आम्ही?
होय होय, किती विश्वासाची आहे माहिती आहे की मला.
आ बघणारी बघती माझी मी, बघती माझी मी. काय बघतीस कुणाला आता तुझ्या? आणि काय मोकळा आहे असं इकडं तिकडे हिंडायला?
नाही अगं म्हणतो हिंडून आलीस.
हा इकडं तिकडं तुझ्या आणि असं हिंडत नाही का आम्ही मोकळं?
बोलते तर कशी नाही हिंडल्यागत. नाही नाही, तू नाही हिंडल्यागत फिरतीयच. हा, येळाला फिरतीयच, रातची येतीयच.
हा तर तो इडाला लय कामाचं डचकं लावलं तिथं बी.
राखलीस की मग मी शर्ट.
सकाळचं सारं इथं मी निमा पिरा पाडून गेलती.
होय, कशाला आरा पिरा पाडून गेलीस?
हा कशाला आरा पिरा पाडून गेलीस करती या? संध्याकाळची एखादी भाकर घातली असेल का नाही भाऊजी, शिळीच खाल्ली कुणाटाव.
तो करून गेलती 10-25 भाकरी म्हणल्यावर शिळीच खाल्ली ग.
शिळीच खाल्ली. अगं एवढा मोठा करते जर नासून देती बरं, कुणाच्या मुखात घालत नाही जण, हीच केलं आणि तीच केलं करती या.
आणा धर टेकले आणा.
हा खा ना, चुलती आणल्या दुकानात तिच्यातली उरलेली खावा.
तुझ्यासारखी एवढी कुचकी नाही पण मी उरलेलं चॉकलेट दे.
मग काय तू काय आणून ठेवतेस काय लेकरांसाठी?
हा, मी आणले तर 10 रुपयाच्या 20 चॉकलेट आहे.
हा कधी नव ती बरा दिवस भरा कुणीकडे उगवला आज?
तुझ्या जर कुचकी आहे काय मी आधी स्वतःच भागवायचं परत लोकांचं बघायचं, एवढं मी कपटी नाही तुझ्यागत.
नाही नाही, दिवस आज दुसऱ्या पश्चिमेला उगवला असेल का मग? कधी नव ती आज चॉकलेट लेकरासनी आणून ठेवले म्हणल्या.
गव्हाचं पीठ कशाचं आहे?
कशात आहे माझी?
मला चपरी काय दररोज भाकरी खाऊन पीठ व्हायला लागलंय मला.
मग मला काय सांगतीयस?
मग चपरी पीठ संपवलं का तो?
रोज तर घेऊन घेतीस की त्यातलं ना, आज तुला माहित नाही बे आता.
नाही नाही, चपरी पीठ संपवलं काय तो?
हा इचरायचं नाटक करतीयच.
आ?
गव्हाचं पीठ कशात आहे काय बाजरीचं कुठं आहे? रोज तर नको म्हणलं तर घेऊन खाती आणि आज विचारते कुठं पीठ आहे म्हणून.
आ तुला थोबाड घेऊन विचारायचे बोलायची गरज आहे माझी.
मग बघा येत नाही का तुला? डोळा नाही तर खायची स्वतः ही करायची आणि दुसऱ्याला इचरायचीच.
नाही बाया, बस तुला आयती घालती की राहायला बस.
मला तुझ्या हातचं खाऊन पण नाही, माझ्या पोटात दुखल तुझं खाल्लं तर.
मग जा थोबाड घेऊन दुसरा काय कर जा.
दिलं तो तरी मला नको या.
मी देतच नाही का? मी काय मला लय झालंय मी.
तर तुला कष्ट तुझा हात जस्त्याला ना करून आम्हाला घातल्यावर कशाला आम्हाला तुझं नको बाया. तुझं तूच खा खा तुझं तू एकाचे दोन पोट करून खा. दारा धुराच्या चार म्हशीच्या खाली काढल्या म्हणलं आता हिची चूल मोकळी होईल मग होईल. पहिल्या म्हशी दाराला बसल्यापासून चूल पेटवूनच तो कालवण शिजत हिचं. चार मसाल्याच्या धारा निघल्या तरी.
कोणाला चुलीपासून उठत नाही.
आता ती म्हणती जवळ माझा स्वयंपाक दुसरी चूल पेटवत नाही तर चुलीपासून उठणार नाही.
चूल मांडून तू
हा चूल मांडून तुझी तू खा. हिनं जसं जसं तिनं सक्रातीच्या आधीपासून घाणा घातलाय का नाही ती अजून संपवना झाली. मग काय हिला बोलावा? हा मग ती मोकळीच आहे हिंडायला आणि हीच आहे आणि तीच आहे. सगळं काम आणि मारा पिरा निरा पिरा पाडून जात असते मी. मुरची सुई लावून लेकरा बाळाचं ही सगळं बघून. हा काय बघती ही? ही कशाला म्हणायचं? हिनं मला बोलायला माघारी उत्तर कशाला द्यावा? जेव्हा मी मोर गेला ही सगळं मागं बघल का नाही, सगळं समजा जेवढं आहे तेवढं करेल का नाही, तेव्हा हिनं बोललेलं हिला तोंड दिसेल चांगलं. मग करून धरून आमच्यावर ही करते काय? जाया बी लागतं आम्हाला बोलवते तर. ही जवानी असं नाही ती फुगीरावानी असं करून चालतं बी हिला. असतानाच ह्या या स्वार्थी.
असतानाच तुम्हाला फिरायला पाहिजे असतं ग.
होय आम्हाला असतानाच फिरायला पाहिजे असतंय. पैसा तिकडं पैसा बघतो आम्ही, माणुसकी तिकडं माणुसकी बघायला लागती या. ही जवानी पाकच सोडून चालतंय का?
किती माणसं घरातल्या माणसाला नीट बोलायला.
हा घरातल्या माणसाला घरातले एक माणूस आहे तर नीट गोड नाही, माणसं संग काय ह्याला नीट बोलायचंय? एवढं करून धरून हिला ताय ताय केलं तर ताई उपारतीच. त्या दिवशी महादेवाला चला चला सगळे माहिती ते नाही मी येतच नाही, मला यायचंच नाही तुमच्या शेजारच्या गाडीवर बसून गेली महादेवाला. हा
का तुझ्या गाडीत यायचं तुझं थोबाड काळं बघायला?
अगं तुझं लय देखणं आहे, बघत बस तुझी तू आरसा घेऊन.
मग तेच म्हणते तू थोबाड बघायला
असू दे आमच्या काळ्या थोबाडावर राखेल व तिकडं.
तुझ्या थोबाडावर राखेल वर.
माझ्याच म्हणती गा, तुझा आरशा चांगलं बघत बस म्हणती या. आमच्या कशाला थोबाडाला पेटवती याच? आमचं थोबाड इकडच त्याची राख रांगोळी होती. आमचं थोबाड बघणाऱ्याला लगे बघ काय येतंय, कशाला आमच्या थोबाडाला बघताय? बिचारी सहजच बोलते म्हणते तिचं काळ थोबाड कावा बघू. अरे बिचारे बिचारे म्हणू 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 वैताग आलाय मला तर. टेन्शन येऊन गेलंय नुसतं माणसाला. येऊन आरी कारी घातलंय खाव करून खायचं ते आमचं आमचं खाऊ सुद्धा. रोज एक नवीन नाटक, रोज एक नवीन नाटक करती या.
लागली असती बाजाराला जाऊन माझ्यासारखी.
हा माझ्यासारखी मग जाऊन राहा ना मग आता. हा,
ए, मी जात नाही आता. आता तू जा
ही मला माहेरला पाठवती या. हा, माहेरला मला पाठव की.
माहेरी. हा, माझ्या आई पकड तू जा.
मी बी जाईल की माहेरला, जायचं त्या काळात जाईल, राहायचं त्या त्या काळात राहील, माघारी येईल. पण मी काय कायमची जाणार आहे काय माहेरला? होय ग? आणि तुला बी आम्ही कधी कायमचं जा म्हणलो नाही या. आमची असली कपटी वासना बी नाही या. आपलं हो चांगलं आणि लोकांचं हो वाईट.